वकिलांसाठी खूप छान निर्णय झालेला आहे. राज्य सरकारने दिलेला आहे, बिहारच्या राज्य सरकारने हा निर्णय दिलेला आहे. बिहारचे मुख्यमंत्री जे आहे नितीश कुमार यांच्या आधिपत्याखाली असलेले त्यांचे उपमुख्यमंत्री आहे सम्राट चौधरी यांनी वकिलांना खूप दिलासादायक डिसिजन घेतलेला आहे. जे नवीन वकील वकील व्यवसायामध्ये येतात त्यांना खूप स्ट्रगल्स करावा लागतो, त्यांना काम मिळत नाही, पैसे मिळत नाही. अनेक वकिलांना तर घरी येणं जाण्याचं भाडे सुटत नाही, अशी परिस्थिती आहे. सुरुवातीचे 5 वर्ष यांना स्ट्रगल्स करावा लागतो. 5-5 वर्ष, 3-3 वर्ष हे शिक्षण घेतात, LLB pass होतात, पुढे बार काउन्सिल ॲप्लिकेशन्स करतात आणि वकील झाल्यानंतर खूप स्ट्रगल करावा लागतो. मग अशा वकिलांसाठी जसं आपल्याकडे लाडकी बहीण आहे, तर लाडकी बहीणमध्ये काही न काम करता सरकार 1500 रुपये देऊन टाकतं. ते योग्य की अयोग्य आपण ठरवा, पण वकिलांना द्यायला पाहिजे. नवीन वकील येतात, शिक्षण घेतात, त्यांना स्टायपेंड दिलं पाहिजे. बिहार सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. बिहार सरकारने जे नवीन वकील येतात वकिलीसाठी त्यांना 5 वर्षापर्यंत 5000 रुपये स्टायपेंडची घोषणा केलेली आहे. आणि शिवाय त्यांना जर काही त्यांची लॉ लायब्ररी असेल, प्रत्येक तालुक्या लेवलला, जिल्हा लेवलला लायब्ररी असते, त्या लायब्ररीला त्यांनी 5 लाख रुपये दिलेले आहे. या वकिलांच्या वेलफेअर फंडासाठी त्यांनी 30 कोटी रुपये मंजूर केलेले आहे. त्याच्यामुळे वकिलांना संरक्षण दिलं जावं आहे. वकिलांना नवीन येताना पुस्तकं घेणं, लायब्ररी घेणं, त्यांना सगळा खर्च हे खूप अवघड होऊन जातं आणि बार काउन्सिल आपल्याकडे काही करत नाही असं मला दिसतं आहे. महाराष्ट्र अँड बार काउन्सिलनी याबाबत खूप मागे आहे. त्यांनी पुढाकार घ्यावा, ज्युनियर्स वकील येतात त्यांना स्टायपेंड द्यावं, सरकारकडे तशी योजना मांडावी. जसं बिहार सरकारने करून दाखवलं, अन्य राज्यात पण अशी प्रोसिजर आहे, तर वकिलांना दिलासा मिळेल. नवीन वकील, होतकरू वकील पुढे येतील, अभ्यास करतील आणि एक नवीन हुशार वकील आपल्याला मिळू शकतील.
Advocate Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.